नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा गुरुवारी वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त राहुल गांधी यांना शुभेच्छा. पण राहुल गांधी यांचा एकीकडे वाढदिवस साजरा होत असताना अनेक त्यांचे कार्यकर्ते, समर्थक त्यांचं स्वाभाविकपणे कौतुक करतायत, त्यांना शुभेच्छा देतायत, अभिनंदन करतायत. पण दुसरीकडे मनामध्ये हा प्रश्न येतोच की राहुल गांधी यांच्यासारखा नेता हा वयाने निश्चितपणे वाढतोय, पण तेवढी वैचारिक प्रगल्भता, जी जबाबदारीची जाणीव, अनुभव याविषयी मात्र काही वाढ झालेली दिसते का, असा प्रश्न स्वाभाविकपणे मनात येतो. याचं कारण की हा नेता भावी पंतप्रधान म्हणून वारंवार पुढे केला जातो, या नेत्याचं नाव येतं. आताही विरोधी पक्ष नेता म्हणून राहुल गांधी यांच्याकडे जबाबदारी आहे. अर्थातच विरोधी पक्ष नेता म्हणजे खूप मोठी आणि महत्त्वाची जबाबदारी त्यांच्यावर आहे आणि त्यामुळे या नेत्याकडून केली जाणारी वक्तव्य, या नेत्याकडून व्यक्त होणाऱ्या भावना, या ज्या भावना आहेत किंवा विचार आहेत हे प्रगल्भ असले पाहिजेत, याला काहीतरी आधार असला पाहिजे, त्याच्यात बाष्कळपणा हा असू नये अशा पद्धतीची निश्चितपणे अपेक्षा असते, पण तसं होताना मात्र दिसत नाही. त्यामुळे दरवर्षी वाढदिवस एखाद्या व्यक्तीचा येतो, तो वाढदिवस प्रत्येकजण साजरा करतो, वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतो, आनंद प्रत्येकाला वाटत असतो, अभिनंदनाचा वर्षाव होतो. पण केवळ वयाने वाढून काय, अनुभवाने, प्रगल्भतेच्या बाबतीत जर ती व्यक्ती मोठी होत नसेल, झालेल्या काही त्रुटी असतील, उणीवा असतील, चुका असतील, त्या सुधारून जर तो माणूस पुढे जात नसेल तर मात्र त्याच्या वय वाढण्याला काहीच अर्थ राहत नाही. मी यासाठी म्हणतोय की आता राहुल गांधींचा वाढदिवस गुरुवारी आहे, सगळीकडे त्यांचे कार्यकर्ते आनंद साजरा करतायत, पण त्या दिवशी खऱ्या अर्थाने मोठे ठरलेले आहेत किंवा मोठे झालेले आहेत ते म्हणजे Shashi Tharoor. Shashi Tharoor हे काँग्रेसचेच नेते आहेत आणि आपण पाहिलं आता गेल्या काही दिवसांपूर्वी सगळेच खासदार, अनेक खासदार, जवळपास साठ एक खासदार जे आहेत त्यांच्या जवळपास सात पथकं वेगवेगळ्या देशांमध्ये गेली होती आणि तिकडे त्यांनी भारताची बाजू मांडली ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये, की आपण पाकिस्तानवर का हल्ला केला, काय कारणं होती, पाकिस्तान कशा पद्धतीने दहशतवाद पोचतोय, हे सगळं आपल्या खासदारांनी जाऊन सांगितलं आणि त्याच्यामध्ये अग्रणी होते ते हे Shashi Tharoor. आणि त्यांची अनेक भाषणं, अनेक वक्तव्य त्यावेळेला गाजली, त्याचं कौतुक झालं. काँग्रेसच्या लोकांनी कौतुक केलं नसेल, पण ते जगभरातल्या लोकांनी कौतुक केलं की ज्या पद्धतीने Shashi Tharoor यांनी भारताची बाजू मांडली, ज्या पद्धतीने भारत कसा या सगळ्या दहशतवादाला सामोरा जातोय, कसा त्याला या दहशतवाद सहन करावा लागतोय पाकिस्तानचा, आणि त्यासाठी आम्हाला ही कारवाई करावी लागली आणि ती करत असताना आम्ही किती अचूक कारवाई केली, त्यात कुठेही सर्वसामान्य माणसाला नुकसान होऊ नये याची काळजी घेतली, अशा अनेक गोष्टी या थरूर यांनी त्या दौऱ्यादरम्यान सांगितल्या. आता पुन्हा एकदा याच थरूर यांनी असंच एक वक्तव्य केलं ज्यामुळे मी म्हणतोय की ते मोठे झालेले आहेत राहुल गांधींच्या तुलनेमध्ये. राहुल गांधी काँग्रेसचे सर्वोच्च नेते मानले जातात, भले ते त्याचे खासदार असतील आणि आता विरोधी पक्ष नेते आहेत, पण गांधी कुटुंबाचे असल्यामुळे ते समजा कोणतंही पद नसेल तरी ते सर्वोच्च असतात. त्यामुळे बाकीचे त्यांच्यापेक्षाही अनुभवाने, कर्तृत्वाने जे मोठे नेते आहेत ते अर्थातच छोटे असतात. तर थरूर हे त्या दृष्टीने त्यांच्या पक्षातले राहुल गांधींच्या नंतरचे नेते आहेत, पण तरी त्यांचं जे वक्तव्य आहे ते ऐकल्यानंतर ते किती मोठे झाले या वक्तव्याने याचा अनुभव येतो. आता सगळ्यांना कल्पना आहे की ट्रम्प यांनी एक मेजवानीचा कार्यक्रम पाकिस्तानचे लष्कर प्रमुख म्हणजे फील्ड मार्शल, कशासाठी त्यांना पदवी दिलेली आहे माहिती नाही, पण त्यांना फील्ड मार्शल केलेलं आहे, असे असीम मुनीर यांना आमंत्रित केलं होतं वॉशिंग्टनमध्ये. आणि तिकडे त्यांना काय खास अशी त्यांच्यासाठी मेजवानी आयोजित केली होती, वाईन डाईन असा दोन्ही कार्यक्रम त्यांच्यासाठी आयोजित केलेला होता. आणि त्यानिमित्त थरूर यांनी जो चिमटा काढलेला आहे ट्रम्प यांना किंवा एकूणच अमेरिकन्स जे लोक आहेत त्यांना जाणीव करून दिलेली आहे, ती खूप महत्त्वाची आहे. त्यांनी हे सांगितलं, ही भेट झाली किंवा होणार आहे या अर्थाने त्यांनी आपलं वक्तव्य केलं की ओसामा बिन लादेन याला तुम्ही विसरलेला नाही आहात ना, असा त्यांनी सवाल उपस्थित केला. म्हणजे या सगळ्या अमेरिकन लोकांना सवाल केलेला आहे, अर्थात तो ट्रम्प यांनाच आहे, कारण ट्रम्प हे त्या देशाचे प्रमुख नेते आहेत. त्यामुळे त्यांनी या अमेरिकनना प्रश्न विचारलाय की तुम्ही ओसामा बिन लादेनला विसरलेला नाहीयेत ना, कारण हाच ओसामा बिन लादेन ज्याने नऊ अकरामध्ये याच अमेरिकेवर हल्ला केला होता अल कायदाच्या माध्यमातून, दोन टॉवर कशा पद्धतीने उद्ध्वस्त झाले अजूनही लोक ते विसरलेले नाहीत तो हल्ला, त्याचे किती जगभरामध्ये परिणाम झाले या सगळ्या दहशतवादी हल्ल्याचे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे ओसामा बिन लादेन हा सगळा चर्चेत आलेला विषय होता. एक मोठा दहशतवादी कसा अमेरिकेत जाऊन, अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्रामध्ये जाऊन हल्ला करतो, तो सुद्धा विमानांच्या साहाय्याने, विमानं घुसवली जातात त्या टॉवरमध्ये आणि अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला हे सहन करावं लागतं. एक दहशतवादी अशा पद्धतीने हल्ला करतो. पुढे जाऊन याच ओसामा बिन लादेनला अमेरिकेने पाकिस्तानमध्ये ठार मारलं.
जी कारवाई केली, जी एक मोहीम राबवली त्या अंतर्गत ती आठवण थरूर यांनी करून दिली की ज्या पाकिस्तानने तुमच्या ओसामा बिन लादेन लपवून ठेवलं, जोपर्यंत माहिती पडत नाही तोपर्यंत तो पाकिस्तानमध्येच होता. पाकिस्तानने कधी कबूल केलं नाही की तो आमच्याकडे आहे, पण जेव्हा ते कळलं तेव्हा अमेरिकेने पाकिस्तानमध्ये शिरून त्याला मारलेला आहे, घुसून मारलेला आहे. पाकिस्तान काही करू शकला नाही. पण तोच पाकिस्तान ज्याने या ओसामा बिन लादेनला शरण दिली, ज्या ओसामा बिन लादेनने अमेरिकेवर हल्ला केला, त्या ओसामा बिन लादेनला तुम्ही विसरला नाहीत ना? हा सवाल अत्यंत महत्त्वाचा सवाल आहे जो थरूर यांनी विचारला आणि एक प्रकारे चपराक लगावली ट्रम्प यांना म्हणा किंवा अमेरिकन्सना आठवण करून दिली की अशा व्यक्तीला तुम्ही आज बोलवत आहात की ज्यांनी या ओसामा बिन लादेनला शरण दिली आणि आज त्याला मेजवानी खायला घालताय, आज त्याला भरपूर पोट भरून जेवायला घालताय, पाहुणा म्हणून तुम्ही बोलवलेला आहे. तर ते लक्षात ठेवा, ओसामा बिन लादेन याला विसरू नका. विसरला असाल तर आठवणीत ठेवा की याच व्यक्ती, ही जी व्यक्ती मुनीर नावाची आलेली आहे, त्यांच्याच देशाने लपवून ठेवलं होतं एकेकाळी या ओसामा बिन लादेनला. आणि हाच तो देश आहे जो वारंवार आर्थिक निधी पुरवतो दहशतवाद्यांना, त्यांना आपला प्लॅटफॉर्म वापरायला देतो, आपला देश वापरायला देतो, आपली जमीन वापरायला देतो, की जिथून दहशतवाद फोफावतो आणि तो दहशतवाद भारताला त्रासदायक ठरतो. ते दहशतवादी भारतात शिरतात, भारतातल्या लोकांना मारतात. असा हा पाकिस्तान आहे, हे तुम्ही विसरू नका. हे कोण सांगतायत तर थरूर सांगतायत. मग आता थरूर यांची भूमिका ही योग्य आहे की नाही? भारताच्या दृष्टीने योग्यच भूमिका आहे. आत्ताच नरेंद्र मोदी आणि ट्रम्प यांच्यात सुद्धा संवाद झाला होता, तेव्हा मोदी यांनी सुद्धा आपल्या नेहमीच्या म्हणजे ज्या पद्धतीने बोललं पाहिजे राजनैतिक स्वरूपामध्ये, मुत्सद्देगिरीच्या पद्धतीने जी बोललं जातं त्या पद्धतीने सुनावलं. तेही आपल्याला माहितीच आहे की हे जे काही सीज फायरचं तुम्ही सांगतात की आम्ही केलं सीज फायर, तर तसं नाहीये. पाकिस्ताननेच आम्हाला विनंती केली म्हणून आम्ही सीज फायर केलं, आम्ही तयारी दर्शवली आणि आमच्या दोघांमधला प्रश्न होता, तिसऱ्या कोणाचाही त्याच्यात प्रश्नच येत नव्हता. हे मोदींनी ठणकावून सांगितलेलं आहे. पण ती भाषा वेगळी. थरूर यांनी जो चिमटा काढलेला आहे अशी भाषा सरकारला वापरता येत नसते, सरकार अशी भाषा वापरत नसतं, ती वेगळ्या पद्धतीने आपला संदेश पोचवत असतं. पण थरूर यांनी जी चपराक लगावलेली आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्यांनी तेच सांगितलं की तुम्ही यांना वाईन डाईन करण्यासाठी म्हणजे मद्यप्राशन आणि बाकी सगळा जो काही आहार दिलेला आहे त्याच्यासोबत हा संदेश दिला असेल ट्रम्पना, ते म्हणतात थरूर की तुम्ही हा संदेश दिला असेल जो काय तुम्हाला द्यायचा आहे तो, पण जो आम्हाला अपेक्षित आहे तो, तो दिला असेल असं वाटतंय आम्हाला. आता अर्थात काय त्यांच्यात बोलणं झालं हे काय जाहीर होऊ शकत नाही, पण अशा पद्धतीने अचूक टोमणे हे थरूर यांनी मारलेले आहेत. मग अशा वेळेला प्रश्न निर्माण होतो की थरूर जे आहेत ती भाषा जी बोलतायत ती भारतासाठी योग्य आहे. ही भाषा खरे तर आपल्या इकडच्या लोकांनी, विरोधकांनी वापरली पाहिजे. सरकार तर वापरतच, सरकार आपल्या पद्धतीने विदेश नीती जी आहे ती राबवत असतंच, पण आपल्या इकडे विरोधी पक्ष काय करतायत, रोजच्या रोज पाकिस्तानची भाषा बोलताना दिसतायत. पाकिस्तानच्या मुनीर यांना कसं अमेरिकेने आमंत्रित केलं पहा आणि मोदींना कसा ठेंगा दाखवला, ही भाषा कोणाची आहे? आपल्या इकडच्या विरोधकांची. आणि थरूर यांची भाषा बघा कशी आहे, तेव्हा तुम्हाला फरक लक्षात येईल की राहुल गांधींची भाषा काय, जे रोजच्या रोज म्हणतायत सरेंडर मोदी, मोदी हे शरण गेलेले आहेत अशी भाषा वापरून मोदींचा अपमान करतायत आणि एक प्रकारे भारताचा अपमान करतायत, सैन्याचा अपमान करतायत. पण थरूर काय भाषा वापरतायत तर ते अमेरिकेला चपराक लगावतायत. रमेश काय म्हणतायत, त्यांचे प्रवक्ते जयराम रमेश काँग्रेसचे प्रवक्ते काय म्हणतात, तर खासदार आणि अतिरेकी कुठेतरी फिरायला गेलेले आहेत, खासदार सुद्धा फिरतायत आणि ज्या अतिरेक्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला, लोकांना मारलं, तेही फिरतायत. अशा पद्धतीने त्यांनी तुलना केली. म्हणजे ही विधानं करून या सगळ्या विरोधकांनी भारताचं नाव, भारताची नाचक्की केली, ती व्हावी अशी त्यांची अपेक्षा आहे, मोदींची नाचक्की करायची अशी त्यांची अपेक्षा आहे आणि म्हणून त्यांचे व्हिडिओ पाकिस्तानमध्ये आनंदाने दाखवले जात आहेत की बघा पाकिस्तान पाकिस्तानमध्ये म्हटलं जातंय की भारतातले लोक बघा कसं आमच्या बाजूनेच बोलतायत. मग त्या तुलनेत थरूर यांची विधानं किती महत्त्वाची आहेत आणि कशी भारतासाठी उपयुक्त आहेत. ते आज काय भाजपचे नेते नाहीयेत किंवा सरकारमध्येही नाहीयेत, पण त्यांनी जी भाषा वापरलेली आहे ती एक प्रकारे अमेरिकेला थप्पड लगावणारी आहे, चपराक लगावणारी आहे. आज ते त्यांचं विधानही जगभरामध्ये चर्चेले जाईल, त्यांचे व्हिडिओही चर्चिले जातील आणि ते यापूर्वी सुद्धा गेले, आत्ता त्यांच्या दौऱ्यादरम्यान सुद्धा. तेव्हा अमेरिकन्स लोकांना कळणार आहे ते की ज्या पाकिस्तानमध्ये ओसामा बिन लादेनला शरण दिलं होतं, शरणागती दिली होती, त्याला लपवलं होतं, ज्याने आपल्यावर हल्ला केला होता आणि त्यात पाकिस्तानची आज गुलुगुलू आपले ट्रम्प बोलतायत. हा विषय जो आहे तो थरूर यांनी अचूकपणे पोचवलेला आहे. ज्या भाषेमध्ये सरकार बोलत नसतं ती भाषा थरूर यांनी वापरलेली आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की आज राहुल गांधींचा वाढदिवस आहे, ते वयाने वाढले असतील, एक वर्षाने वाढले असतील ते, पण थरूर आज खऱ्या अर्थाने मोठे झालेले आहे.
अर्थात ते वैचारिकदृष्ट्या प्रगल्भच आहेत, अनुभवी आहेत राहुल गांधींच्या तुलनेत, पण तरी काँग्रेसमध्ये गांधी कुटुंबाचा नेता मग तो भलेही कसा असो तो प्रमुख असतो आणि बाकीचे सगळे त्याला दुय्यम असतात. त्यामुळे थरूर हे दुय्यम आहेत, पण त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्या पद्धतीने ते मोठे ठरतात आणि मोठे ठरले, मोठे झाले. राहुल गांधी फक्त वाढदिवसाने एक वर्षाने मोठे झाले. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.